ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. करेकुंडीत पाझर तलावात बुडून दोन शाळकरी मुलींसह तिघांचा मृत्यू. उकाड्याने हैराण झाल्यानंतर गारवा मिळवण्यासाठी तलावात पोहायला गेलेल्या दोन शाळकरी मुलींसह सेवानिवृत्त जवान अशा तिघांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना करेकुंड येथे सोमवारी दुपारी घडली.
करेकुंड येथील विजय विठोबा शिनोळकर वय बेचाळीस, चैतन्य नागोजी गावडे वय बारा राहणार आसगाव तालुका चंदगड आणि समृद्धी अजय शिनोळकर वय दहा राहणार करेकुंड सध्या राहणार वैतागवाडी या तिघांचा तलावात बुडून मृत्यू झाला. सेवानिवृत्त जवान विजय शिनोळकर गावानजीकच्या पाझर तलावात पोहायला गेले होते. पोहताना दोन्ही मुलींची दमछाक झाली आणि त्या बुडाल्या. त्यांना वाचवताना विजय हेही बुडाले. दरम्यान सायंकाळी तलावाच्या काठावर तिघांचे कपडे गावातील एकाला दिसले. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. तिन्ही मृतदेह ग्रामस्थांनी बाहेर काढले. चैतन्य ही मामाच्या गावी सुट्टी घालवण्यासाठी आली होती, तर विजय यांची पुतणी वैतागवाडीहून करेकुंड येथे काकाच्या घरी राहायला आली होती. मृतदेह पाण्याबाहेर काढताच नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. विजय याच्या मागे पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.